श्री सिद्धेश्वर देवस्थान यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरवलं असून यंदा प्रदर्शनाचं चोपन्नावं वर्ष. या निमित्तानं होम मैदान एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये पाच दिवस होणाऱ्या कृषी प्रदर्शनात तीनशे स्टॉलचं नियोजन करण्यात आलंय. कृषी विभाग, आत्मा, जिल्हा परिषद सोलापूर, महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या विशेष सहकार्यानं स्मार्ट एक्सो ग्रुप व्यवस्थापन अंतर्गत भरवण्यात येते. कृषी संशोधन केंद्र सोलापूर, डाळिंब संशोधन केंद्र, रब्बी ज्वारी संशोधन केंद्र सोलापूर, डाळिंब संशोधन केंद्र, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर आणि मोहोळ विभाग, रेशीम खादी ग्रामोद्योग, पशुसंवर्धन, सामाजिक वनीकरण, राष्ट्रीयकृत बँका, नाबार्ड कृषी महाविद्यालय, कृषी स्टार्टअप, नया उद्योजक, कृषी यांत्रिकीकरण, फळ रोपवाटिका, साखर कारखाने यांच्या सहभागाने आयोजित केलं जाणार असल्याची माहिती सिद्धेश्वर पंच कमिटीच्या वतीनं धर्मराज काडादी आणि गुरुराज माळगे यांनी दिली. या पत्रकार परिषदेला आर एस पाटील, विजयकुमार बरबडे, एक्स्पोचे सोमनाथ शेटे उपस्थित होते. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती, कृषी यांत्रिकीकरण, मधुमक्षिका पालन, दुग्धोत्पादन, रेशीम पीक, फलोत्पादन, कृषी उद्योग निविष्ठा, नवीन स्टार्टअप, व्हर्टिकल फार्मिंग, आधुनिक कृषी अवजारे आदींविषयी माहिती पोहोचण्यास सुलभ होणार आहे. या प्रदर्शनात सोलापूरची शान असलेले खिलार बैल आणि गाय प्रदर्शित केले जाणार आहे. अत्यंत दुर्मिळ बुटकी देशी पुंगनूर जातीच्या गायीचं प्रदर्शन केले जाणार आहे. यासाठी ईस्ट गोदावरी आंध्र प्रदेशातून शेतकरी सहभागी होणार आहेत. महाराष्ट्रातील सोलापूर, नाशिक, पुणे यांच्याकडील शेतकऱ्यांना स्वतः तयार केलेले अंदाजे पाचशे प्रकारचे दुर्मिळ देशी बी बियाणे प्रदर्शित करणार आहेत. शेतकऱ्यांना विक्रीसाठी हे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. बावीस डिसेंबर सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत कॅट शो, डॉग शोचं प्रदर्शन होणार आहे. विजेत्यांना पारितोषिकं दिली जाणार आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा ते चार पर्यंत डॉग शो, दुपारी चार ते सायंकाळी सहा पर्यंत सहा वाजता dog and cat fancy dress स्पर्धा आणि तेवीस रोजी राज्यस्तरीय देशी गाय बैल प्रदर्शन स्पर्धा आयोजन आणि विक्रेत्यांना पारितोषिकं देण्यात येणार आहेत. तेवीस रोजी पुष्प प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. औद्योगिक प्रदर्शन सोलापूर जिल्ह्यातील कृषी आणि संलग्न गारमेंट, टेक्स्टाईल, टॉवेल आदी उत्पादित मालांचं प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येणार आहे. याचबरोबर एकंदरीतच शेतीच्या साठ्यासाठी सर्व योजनांची माहिती देणारी दालनं, सेंद्रिय शेतीचे विशेष दालन, पशुपक्षी प्रदर्शन, पुष्प प्रदर्शन, पाचशे दुर्मिळ देशी बियांचे प्रदर्शन, दुर्मिळ तांदळांचे बियाणे महोत्सव, शेतीविषयक पुस्तक प्रदर्शन, फक्त दहा मिनिटात एक एकर क्षेत्राची फवारणी करणारे सिमेंट ऑपरेटेड ड्रोनचे लाईव्ह प्रात्यक्षिक, शेतकरी बांधवांना फवारणी क्षेत्रातील नवीन उद्योग करण्यासाठी उपयुक्त अशा ड्रोनचं शेतातील विविध तंत्रज्ञानाची माहिती देणारी दालनं या ठिकाणी दिली जाणार आहेत. प्रात्यक्षिक भाजीपाला, रोपवाटिका, दुर्मिळ प्रजातीची दालनं, तंत्रज्ञान पीक स्पर्धा, सौर ऊर्जा विषयक दालनं, दुग्ध व्यवसायासाठी जाळणे, गोड्या पाण्यामध्ये मोत्यांची शेती संदर्भात जगातील सर्वात लांब एक फूट देशी मिरची, भारतातील परदेशातील विविध प्रकारच्या मांजर स्पर्धा प्रदर्शन, फॅशन शो, पशुपक्षी प्रदर्शन, पुष्प प्रदर्शन या प्रदर्शनामध्ये दाखवलं जाणार आहे.
सिद्धरामेश्वराच्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे भरवण्यात येणाऱ्या चोपन्नाव्या कृषी प्रदर्शनाच्या पत्रकार परिषदेत उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी देवस्थानच्या वतीनं स्वागत करतो. देवस्थानचे अध्यक्ष माननीय धर्मराज काडादी, माझे सहकारी श्री वरिष्ठ सहकारी श्री आर एस बाबू पाटील, रतन रिक्के, विलास कारभारी व ह्या सर्व आयोजनाचे कोऑर्डिनेटर विजयकुमार बरबडे आणि ज्यांच्या सहकार्यातून आपण एक कृषी प्रदर्शन दरवर्षी भरवतो ते स्मार्ट एक्सपोचे सोमनाथ शेटेजी, सर्व पत्रकार बंधूंचं सुरुवातीला स्वागत करतो. ह्या वर्षी पण आपण गेल्या चार वर्षापासून यात्रेच्या पूर्वी हे मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन भरवत आहोत. जवळजवळ तीनशे स्टॉलचं बुकिंग ह्या वर्षी झालेलं आहे आणि अजून पण आता माननीय अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे नवीन उद्योजक जे येत असतील तर त्यांच्यासाठी आम्ही अजून पण जागा वाढवून द्यायची तयारी आहे. यावेळेला आत्मा, जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आरोग्य खाते, सर्वच शासकीय खात्यांचं पण यावेळी दालना असणार आहेत. बचत गट, शासनाच्या नाविन्यपूर्ण योजना, आर्थिक शेतकऱ्यांना मदत करणाऱ्या ज्या काही आर्थिक संस्था आहेत, बँका किंवा शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्यांचं पण इथून माहिती सर्व शेतकऱ्यांना, नागरिकांना होईल. त्याचप्रमाणे ह्यावर्षी विशेष म्हटलं तर आकर्षण म्हटलं तर आंध्र प्रदेशमधून पश्चिमी गोदावरी जिल्ह्यातून पुंगनूर म्हणून एक गाईची जात आहे जी दोन ते अडीच फूट उंचीची असते. ते गाई सात आठ गाई आणि काही त्याचे वासरं या ठिकाणी येणार आहेत. चायनाचा एक मोठा बोकड आहे जो आंतरराष्ट्रीय प्रदर्शनात सगळीकडे प्रदर्शित करला केला जातो आहे. एक बुटक्या जातीची म्हैस आहे, सहा किलोचा कोंबडा आहे आणि विशेष म्हटलं तर ह्यावेळी आपण दरवर्षीप्रमाणे डॉग शो घेतो, कॅट शो घेतो, त्याला पण प्रतिसाद सोलापूर आणि इतर जिल्ह्यातून पण मिळत आहे. यावेळी विशेष म्हटलं तर आम्ही तेवीस तारखेला पुष्प प्रदर्शन म्हणून भरवत आहोत पहिल्यांदा. ते जे काही निसर्गप्रेमी किंवा नर्सरीत आवड असणारे लोक आहेत ते पण त्यांचे फुलं किंवा वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती असतील त्याचं पण प्रदर्शन करतील. दरवर्षीप्रमाणे पशु स्पर्धा पण आहे, गोवंशाची पण स्पर्धा आहे, त्यांचं पण इथं प्रत्यक्ष काही जातीचे देशी जे आहेत ते प्रदर्श प्रदर्शनात आम्ही इथं आणत आहोत. आणि महत्त्वाचं म्हटलं तर किचन गार्डनिंग हा जो के व्ही केचा उपक्रम आहे की छोट्या कुटुंबाला आपल्या घरातल्या घरात आपण सर्व भाजीपाला उत्पादन करू शकतो, असे तीस स्क्वेअर फुटात करायचं किचन गार्डनिंगचा डेमो लाईव्ह प्लॉट आहे, ए आयचा प्लॉट आहे आणि व्हर्टिकल गार्डनचं पण ह्यावेळी प्रात्यक्षिकरण आपण या ठिकाणी करणार आहोत. शासकीय सर्व योजनांचा सहभाग आपल्याला राहणारच आहे. हे प्रदर्शन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून आपण बिदर, गुलबर्गा, विजापूर, लातूर, उस्मानाबाद इथं पण रेडिओ केंद्रावरून प्रसारित करत आहोत. आपले जे काही वृत्तपत्र माध्यम चॅनल असतील, यूट्यूब चॅनल असतील, या सगळ्यांनी पण याचा याची प्रसिद्धी करून सगळ्यांना जास्तीत जास्त ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा याची जाहिरात करावी अशी सगळ्यांना विनंती करतो.